भक्तावर प्रेम करायचं म्हणजे किती, भक्तावर प्रेम करायचं म्हणजे किती. स्वामींच्या प्रेमाला सीमा नाही आणि म्हणून आपण आपल्या भक्तीला सुद्धा सीमा राहणार नाही. अशा प्रकारची भक्ती आपल्याकडून घडू द्या अशी स्वामींना प्रार्थना करा.
गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
मुंबईमध्ये गिरगावला काळाराम मंदिर आहे ठाकूरवाडीमध्ये. त्या काळाराम मंदिरामध्ये एकदा जाण्याचा प्रसंग आला होता. त्या काळाराम मंदिरामध्ये तिथेच shri swami samarth देवांची एक सुबक अशी तस्वीर आहे, प्रतिमा आहे आणि तिथे स्वामींच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत. स्वामींच्या महानाट्याची ज्या वेळेला निर्मिती चालू होती आणि स्वामींनी त्यांच्या भूमिकेमध्ये उभं केल्यानंतर त्या काळाराम मंदिरामध्ये मी स्वामी पादुकांच्या दर्शनासाठी गेलो होतो. माझ्यासोबत मला गुरुतुल्य आणि पितृतुल्य असलेले स्वर्गीय श्री भाऊसाहेब रुपजी होते. स्वामींची पहिली पदयात्रा त्यावेळेला दोन हजार सहामध्ये संपन्न झाली. त्या पदयात्रेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम स्वर्गीय भाऊसाहेब रुपजी यांनी केलं होतं आणि भाऊसाहेब रुपजीच मला तिथे घेऊन गेले आणि तिथे एक नव्वद वर्षांचे गृहस्थ भेटले. भाऊसाहेबांनी माझी त्यांना ओळख करून दिली. भाऊसाहेब म्हणाले, हे पहा, हे यांना स्वामींनी त्यांच्या भूमिकेमध्ये उभं केलं आहे. नव्वद वर्षांचे गृहस्थ होते. त्यांनी चटकन मला चरणस्पर्श केला तर मलाच लाज वाटली. मी म्हण त्यांना, अरे मला कुठे नमस्कार करता? बघा, मला कुठे नमस्कार करता? त्यांनी माझ्याकडे रागाने पाहिलं, मला काहीच कळलं नाही. मला म्हणाले, मी तुम्हाला नमस्कार केलेला नाही, गैरसमज करून घेऊ नका. अरे चरणस्पर्श मलाच केले तुम्ही. मनात म्हणतो मी काय बोललो नाही त्यांना. मी स्वामींना नमस्कार केला कारण स्वामींनी तुम्हाला त्यांच्या भूमिकेमध्ये उभं केलं. कारण हा आपल्या सद्भाग्याचा भाग आहे. हे आपलं सद्भाग्य आहे की त्यांनी तुम्हाला त्यांच्या भूमिकेमध्ये उभं केलं आणि मी स्वामींना नमस्कार केलेला आहे. तुम्ही कृपया गैरसमज करून घेऊ नका की मी तुम्हाला नमस्कार केला आहे. माझं वय नव्वद आहे, तुमचं वय किती असेल मला माहीत नाही, पण माझ्या अर्ध्यापेक्षा कमी असाल तुम्ही. मी म्हटलं हो, हात जोडले त्यांना. तर त्या काळाराम मंदिर जे आहे त्यामध्ये ठाकूरदास बुवा जे होते तेही दत्तभक्त होते.
त्यांनी त्या काळाराम मंदिरामध्ये स्वामींच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत. तर ते ठाकूरदास बुवा लहानपणापासून दत्त उपासक, नरसोबाच्या वाडीला जाणं, गाणगापूरला जाणं हे त्यांचं चालू होतं. उत्तम कीर्तनकार होते, उत्तम कीर्तनकार. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तन करण्यासाठी बोलवलं जायचं आणि ते दत्तभक्तीमध्ये दंग आहेत. आणि त्यांच्या दुर्दैवाचा भाग, प्रारब्धाचा भाग, त्यांच्या अंगावर श्वेतकुष्ठ उठलं, चेहऱ्यावर श्वेतकुष्ठ उठलं. दोन वर्ष त्यांनी उपचार केले पण ते काही कमी होईना, उलट अधिकच वाढायला लागलं. नंतर त्यांना ते श्वेतकुष्ठ उठलेलं आपला चेहरा घेऊन लोकांसमोर जायला लज्जा वाटू लागली. म्हणून त्यांनी असा विचार केला की आपण आपल्या कुटुंबासहित काशीला जावं आणि तिथेच आपलं पुढील जीवन जे आहे ते व्यतीत करावं. ते त्यांची पत्नी आणि त्यावेळेला त्यांची सात वर्षांची कन्या त्यांच्यासोबत होती. आणि काशीला जायचं तर आपण आपलं जे आराध्य दैवत आहे, आपलं जे उपास्य दैवत आहे श्री दत्तात्रय, त्यांचं आपण गाणगापूरला जाऊन दर्शन घेऊया आणि तिथून मग आपण पुढे काशीला जाऊया, असा विचार करून ते ठाकूरदास बुवा गाणगापूरला निघाले आहेत. आणि गाणगापूरला जाऊन आपण दत्तचरणावर कस्तुरी अर्पण करूया अत्यंत भक्तिभावानं, म्हणून त्यांनी कस्तुरीही सोबत घेतली आहे. आणि ते गाणगापूरला आले, त्यांनी दत्तगुरूंचं दर्शन घेतलं, आरती झाल्या सायंकाळच्या आणि त्यांनी कीर्तन केलं. कस्तुरी ते अर्पण करायला विसरले आणि त्यांनी दत्तगुरूंकडे काशीला जाण्यासाठी आज्ञा मागितली. बघा, ठाकूरदास बुवांनी दत्तगुरूंकडे काशीला जाण्यासाठी आज्ञा मागितली. दत्तगुरूंचे ते अत्यंत प्रिय भक्त असल्याने रात्री दत्तगुरूंनी त्यांना दृष्टांत दिला. रात्री दत्तगुरूंनी त्यांना दृष्टांत दिला आणि काय म्हणाले दत्तगुरू, अरे akkalkot ला जा आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घे, तू रोगमुक्त होशील. काय म्हणाले दत्तगुरू? akkalkot ला जा आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घे, तू रोगमुक्त होशील. सकाळी ते उठले, त्यांनी आपल्या स्वप्नाचं दृष्टांताचं स्मरण केलं आणि त्वरित ते akkalkot च्या दिशेने निघाले. तीन दिवसांनी ते akkalkot ला पोहोचले. त्यावेळेला आतासारखी गाड्यांची व्यवस्था नव्हती. ते तीन दिवसांनी akkalkot ला येऊन पोहोचले आणि ते चौकशी करतायत की स्वामी महाराज कुठे आहेत, स्वामी महाराज कुठे आहेत.
कारण shri swami samarth हे चैतन्य असल्याने ते कोणत्या क्षणी कुठे असेल काही सांगता येत नाही. ते कधी उकिरड्यावर बसलेले असतील, कधी एखाद्या काट्याकुट्यामध्ये बसलेले असतील, तर कधी राजमहालामध्ये सुद्धा बसलेले असतील. कारण उकिरडा आणि राजमहाल सगळंच त्यांच्यासाठी सारखं आहे, कारण ते परब्रह्म आहे. ते लक्षात घ्या. प्रकृती त्यांना प्रभावित करू शकत नाही. प्रकृतीपासून उत्पन्न झालेला कोणताच पदार्थ, कोणताच जीव त्यांना प्रभावित करू शकत नाही. स्वामी महाराजांची चौकशी केली तर त्यांना काय कळलं, तर बाहेर गावावरून एक वेश्या akkalkot मध्ये आलेली आहे. स्वामी महाराज तिच्या घरी बसलेले आहेत. स्वामी महाराज तिच्या घरी बसलेले आहेत. आता आपल्या मनात प्रश्न निर्माण होईल, अरे वेश्येच्या घरी कशाला स्वामी गेले? तर स्वामी भक्त हो, स्वामी तुमच्या देहाला पाहत नाहीत. स्वामी ओळखतात तुमच्या आत्म्याला, कारण तो स्वतः परमात्मा असल्याने तुमच्या आत्म्याचं त्या परमात्म्याशी निरंतरपणे अनुसंधान आहे. आपल्याला मात्र त्याची जाणीव नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी मंदिरामध्ये स्वामींची, भगवंताची पूजा करणारा, अर्चा करणारा आणि वेश्या दोन्ही सारखेच, देहाचा विचार केला तर. मात्र ज्या ज्या जीवाचं अनुसंधान परमात्म्याशी होतं, परमात्मा त्या भक्ताच्या समोर उभा होतो. तसंच त्या वेश्येचा सद्भाग्याचा क्षण होता, स्वामी तिच्या समोर उपस्थित झाले आणि ठाकूरदास बुवा स्वामींना शोधत तिथे गेले. स्वामींच्या चरणाशी जाऊन त्यांनी स्वामी चरणावर माथा टेकला आणि ते हात जोडून स्वामींकडे पाहतायत. एवढ्यात स्वामी काय म्हणाले, हमारी कस्तुरी अभी के अभी लाओ, हमारी कस्तुरी अभी के अभी लाओ. अरे तेव्हा ठाकूरदास बुवांच्या लक्षात आलं की अरे मी दत्तचरणावर कस्तुरी अर्पण करण्यासाठी आणली, पण मी विसरलो. त्वरित ते घरी गेले, जिथे उतरले होते तिथे त्यांनी कस्तुरी आणली, स्वामींना दिली. स्वामींनी काय केलं, तिथे बाहेरच लहान मुलं खेळत होती, त्या सर्वांना थोडी थोडी कस्तुरी देऊन टाकली.
त्यानंतर ते ठाकूरदास बुवा akkalkot मध्ये स्वामींची सेवा करत राहिले आणि एक दिवस स्वामींच्या कृपेने त्यांचा भाग्योदय झाला, भाग्य उदय झाला. स्वामींनी काय केलं, ते सेवा करत असताना बाजूलाच एक अग्नी पेटलेला होता, प्रज्वलित झालेला होता. त्यातलं एक लाकूड काढलं पेटलेलं आणि त्यांच्या अंगावर भिरकावलं. जसं स्वामींनी ते पेटतं काष्ट त्यांच्या अंगावर भिरकावलं, तिथे उपस्थित असलेल्या सेवेकऱ्यांनी एकच जयघोष केला, आपलं कार्य संपन्न झालं, श्री swami samarth महाराज की जय. काय म्हणाले सेवेकरी? आपलं कार्य संपन्न झालं, श्री swami samarth महाराज की जय. आणि त्या ठाकूरदास बुवानी ते जे काष्ट होतं, लाकूड होतं, ते दररोज ते उगाळत होते, त्यामध्ये गाणगापूरचं भस्म त्यामध्ये मिक्स करत होते आणि त्याचा लेप आपल्या कुष्ठावर लावत होते. आठ दिवसामध्येच त्यांचा कुष्ठरोग बरा झाला. shri swami samarth. आठ दिवसामध्ये आपण विचार करा, जे डॉक्टरांना शक्य झालं नाही ते स्वामी कृपेने शक्य झालं. म्हणजे स्वामी कृपा ज्याच्यावर होते त्याच्यासाठी अशक्य काहीच राहत नाही. आणि म्हणून आपण स्वामी भक्त काय म्हणत असतो, अशक्य ही शक्य करतात स्वामी. होय करतील ना, अरे करतातच रे बाबा ते, तुझ्या मनात संशय असण्याचं काही कारणच नाही, ते करतात. आणि त्यानंतर काय झालं, त्या ठाकूरदास बुवांच्या सौभाग्यवती ज्या होत्या राधाबाई, त्यांच्या मनामध्ये एक इच्छा होती, अरे आपल्याला कन्या आहे, एक पुत्र झाला असता तर बरं झालं असतं. मग त्यासुद्धा स्वामींच्या एकनिष्ठ भक्त झाल्या आणि एक दिवस त्यांनी स्वामींसमोर आपलं मनोरथ व्यक्त केलं. अरे बाबा, हे मनोरथ पूर्ण करणारं दैवत आहे, म्हणून तर स्वामी भक्त गावखडी ते akkalkot मनोरथपूर्ती पदयात्रा करतात ना बाबा, उगाच करतात का? हजारोच्या संख्येने akkalkot मध्ये प्रवेश करतात, ते असेच का? स्वामी त्यांचा मनोरथ सिद्ध करतात. होय, त्या राधाबाईने स्वामींना म्हटलं, महाराज एक पुत्ररत्न झालं असतं तर बरं झालं असतं. स्वामींनी काय केलं, डोक्यावर टोपी होती ती काढली आणि तिच्या पदरात टाकली. हे घे, झालं तिचं काम झालं, तिचं काम झालं. एक वर्षामध्ये तिला पुत्ररत्न झालं, ज्याचं नाव त्यांनी गुरुनाथ ठेवलं. आणि स्वामींनी त्यांच्यावर कृपा केली. त्या गुरुनाथाचं मौजी बंधन akkalkot मध्ये स्वामींच्याच साक्षीने झालं. स्वामींनी आपल्या डोक्यातली टोपी त्या गुरुनाथाच्या डोक्यावर घातली. लक्षात घ्या, म्हणजे भक्तावर प्रेम करायचं म्हणजे किती.
भक्तावर प्रेम करायचं म्हणजे किती, स्वामींच्या प्रेमाला सीमा नाही आणि म्हणून आपण आपल्या भक्तीला सुद्धा सीमा राहणार नाही. अशा प्रकारची भक्ती आपल्याकडून घडू द्या अशी स्वामींना प्रार्थना करा.